तर गोड ऊसाची कडू कहाणी आणि शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आलं पाणी, कारण हा ऊस घालवताना इतकं संघर्ष करावा लागला. अजून ऊस जाग्यावरती आहे, फक्त रस्ता तेवढा मार्ग मध्यस्थी महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्या मध्यस्थीनं रस्ता खुला केला आहे. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. मी चार दिवसापूर्वी दहीवली येथील जे पोलीस पाटील आहेत शिवाजी पाटील यांच्या सौभाग्यवती यांच्या रानामध्ये जे ऊसाचं प्रकरण होतं, रस्ता अडवणूक झाली होती, ते रस्ता आता सध्या मार्ग रिकामा करून दिलेला आहे. या साईडला जर आपण बघितलं थोडं तर जो ऊस आहे दीड एकर मोठ्या प्रमाणात दिसणारा, हा चार दिवसापासून तोडलेला ऊस आहे. अक्षरशः ह्या ऊसामध्ये काही राम राहिला नाही. आपण जर बघितलं तर हे चिपाड झालेलं आहे अक्षरशः. असा हा जो ऊस आहे, या खरं तर गोड ऊसाची कडू कहाणी आणि शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आलं पाणी, कारण हा ऊस घालवताना इतकं संघर्ष करावा लागला. अजून ऊस जाग्यावरती आहे, फक्त रस्ता तेवढा मार्ग मध्यस्थी महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्या मध्यस्थीनं रस्ता खुला केला आहे. मात्र हा टॅक हा जो ऊस आहे तुटलेला तो कारखान्यापर्यंत कधी जातोय याकडे मात्र लक्ष आहे. अ, काय सांगाल, आज चार पाच दिवस झालं आपण हा ऊस घालवण्यासाठी आटोनाट आणि कष्ट करत आहात.
काय नाही बघा, सगळ्यांची मदत घेतली.
हं.
महसूल विभाग इथं येऊन थांबलेला होता, तरीही चार दिवस झालं ऊसाचं काय म्हणजे त्यांनीही केलं नाही.
हं. हं.
अजून सध्या इतकं ऊस वाळून गेलाय रानात अक्षरशः की आमच्या डोळ्यातनं पाणी येतं या ही ऊस घालवण्यासाठी.
हं. बर. हां.
आणि अजून बी ही कधी कारखान्याला पुसतो ह्याची गॅरंटी नाही.
बर.
फक्त आम्हाला ही आता रस्ता आणि पाटील साहेबांनी मदत केली, आम्हाला रस्ता खुला करून दिलाय.
हं. हं, हं. आता ऊस परिस्थिती बघितलं तर काहीच यामध्ये राहिलं
ह्या ऊसात चिपाडत राहिले, ती वाळून गेलाय सगळा. ही जातोय का नाही ह्याची सुद्धा गॅरंटी नाही.
तर आता काय वाटतं तुम्हाला, रस्ता दोन्ही खुर्चा खुला करून दिला का तुम्हाला?
आता सध्या तर दिला या, मग पुढचं काय त्यांचं सांगता येत नाही आम्हाला काय म्हणते ती, पण साहेबांनी आम्हाला मदत केली आणि रस्ता खुला करून दिलाय.
बर. बर. म्हणजे तुमच्या जीवामध्ये धाकधूकच आहे, अजून कारखान्यापर्यंत जातोय का नाही काय?
धाकधुकच या, हा जातोय का नाही ह्याची गॅरंटी नाही आम्हाला.
बरं, अजून जर काय झालं तुम्हाला वाटतंय का आता मुरगा रस्ता खुला केला, तुम्हाला वाटतंय का असं की बाबा अजून जाऊ जाऊ शकेल का नाही?
त्याची काय सांगता येत नाही.
नाही, तुम्हाला विश्वास नाही.
समोरची माणसं हा आम्हाला काही विश्वास नाही. ही काही एक शब्द आता बोलली की दुसऱ्या वेळेस दुसरा शब्द बोलतात, त्यामुळं माझी काय गॅरंटी नाही.
हं.
ज्या वेळेस जाईल त्यावेळेस जाईल. हो का, मी तर प्रयत्न करायचं तेवढं केलं. आता शेवटी पर्याय एकच या, ही ऊस कसा जाईल आणि कसं ह्याचं टेन्शन आहे मला.
बर. तर अशा पद्धतीने जे शेतकरी आहेत, खरं तर आपल्याजवळ विठ्ठल आबा मस्के आहेत आणि त्यांनी पण थोडीफार या शेतकऱ्यांना, एका शेतकऱ्याला दुसऱ्या शेतकऱ्याची कीव येते असं म्हटलं जातं, तसं आबासुद्धा आपल्यासोबत आहेत. आबांनी पण काय प्रयत्न केले. आबा, तुम्ही आता या घटनाक्रमावर आहात, सध्या ऊस आहे, ऊसाचा चिपाड झाले, अक्षरशः रस्ता नीट केला, पण हा ऊस कारखान्यापर्यंत जाईल का?
खरं पाहता मला वेगळ्या विषयाकडे जावं वाटतं.
हां.
की ज्यावेळेस यांनी म- तहसीलदाराकडं आमचा तात्पुरत्या स्वरूपाचा ऊस घालवायचा आहे असं ज्यावेळेस त्यांनी अर्ज केला, परंतु तहसीलदारांनी यांच्याकडे कुठलंही लक्ष दिलं नाही.
हं. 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 हं.
तहसीलदारांनी खरं पाहता त्यांना आदेश देण्याचं आदेश द्यायचं त्यांच्याकडे आहे समज, परंतु त्यांनी आदेश आ, गट नंबर घालून यांच्या क्षेत्रातून ऊस काढावा असा पोलीस स्टेशनला आदेश द्यायला हो द्यायला पाहिजे होता, परंतु दिलेला नाही.
बर.
एका बाजूला शेतकरी होळपळत असताना दुसऱ्या बाजूला अ, महसूल प्रशासन हे शेतकऱ्याला मातीत घालण्याचं काम करतंय. खरं मग खरं पाहता आम्ही मायबाप सरकार म्हणतो, पण इथं मायबाप सरकार नाही, इथं खऱ्या अर्थानं मोगलशाहीच्या पुढचं सुद्धा म्हणजे मोगलांचं सुद्धा राज्य बरं होतं असं आम्हाला वाटतं. खरं पाहता मी दोन दिवसापूर्वी आलो, दोन दिवसापूर्वी मला फोन आला आणि शेतकरी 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 डोळ्यातून अश्रू वाहून अक्षरशः दो दो रडत होता, तरी सुद्धा ह्या महसूल प्रशासनाला महसूल प्रशासनाने इथं दखल घेतली नाही. खरं पाहता इथले तलाठी सर्कल यायला पाहिजे होते, सर्कल आले नाही, नुसते तलाठी आले आणि तलाट्या देखत हा कॅनल म्हणजे कॅनलवरून रस्ता जातो आणि कॅनलवरनं जात असताना सुद्धा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी जाणून बुजून अडवून खड्डं पाडण्याचं काम, नांगरण्याचं काम त्यांच्या देखत त्यांना प्रोटेक्शन पोलीस होतं, तरी सुद्धा ह्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. एका बाजूला ऊस तोडी मिळत नाही, कारखान्याला टोळ्या कमी आल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला पैसे दिल्याशिवाय ऊस तोडत नाही. आणि या तलाट्यांनी सांगितलं की मी कसल्याही परिस्थितीमध्ये येते आणि तुम्ही ऊस तोडायला लागा, म्हणजे एका बाजूला आधी ऊस तोडायला लावला आणि दुसऱ्या बाजूला कुठल्याही प्रकारचं या महसूल प्रशासन प्र प्रशासनाकडून कुठलीही मदत मिळाली नाही. हे खरं खेदाची बाब आहे. म्हणजे एका बाजूला शेतकरी जिवंत राहतोय का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली.
जो गोड ऊस आहे तो मात्र या ठिकाणी कडू झालेला आहे. सगळ्याच्या सहमतीने रस्ता तर मिळाला आहे, परंतु ज्याला ऊस जे आहे, ऊस म्हणण्यापेक्षा चिपाडच म्हणलं तर योग्य ठरेल, असा जो ऊस आहे तो अक्षरशः अ, बांबूसारखा आणि एखाद्या सरपणासारखा चुलीत घालण्यासारखा झालेला आहे. तरीसुद्धा शेतकऱ्यांना आशा आहे की आपण केलेलं मेहनत, आपण घेतलेलं श्रम, या व जोपासलेला लेकरासारखा ऊस हा कारखान्यापर्यंत जावावा, फुल नाही फुलाची पाकळी त्याला मिळावी, हीच अपेक्षा येथील शेतकरी करत आहेत.